यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव तालुक्यातील बोटोनी या गावातील अनेक कुटुंबाचं 20 वर्षापासून गावात वास्तव्य आहे. अशातच बोटोनी येथील गावातील नागरिकांना घरकुल लाभासाठी पात्र असून सुद्धा मारेगावच्या पंचायत समितीच्या गट विकास अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक डावललं आहे असा आरोप करत गावकऱ्यांनी आंदोलन केलं. आम्हाला घरकुलाचा लाभ द्या असं म्हणत मारेगावच्या बोटोनी येथील नागरिक जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलं. यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव तालुक्यातील बोटोनी या गावातील अनेक कुटुंबाचं 20 वर्षापूर्वीपासूनच गावात वास्तव्य आहे. या गावातील नागरिक घरकुल लाभासाठी पात्र असून देखील मारेगावच्या पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक डावललं आहे असा आरोप करत या नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. तसंच आपल्या विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलं. तर जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी काही वेळ शिष्टमंडळाशी चर्चा केली. यावेळी बोटोनी येथील महिला आणि पुरुष नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असून मला घरकुलापासून वंचित ठेवण्यात आलं. त्याबद्दल मी BDO साहेबा, CO साहेबाकडे तक्रार देऊन सुद्धा माझ्यावर अन्याय झालेला आहे, तरी मला न्याय द्यावा.
माझी आई 72 वर्षाची असून ती तिथेच माहिती का लहानपणापासून वयस्कर झाल्यामुळे ग्रामपंचायतच्या राजकारणामुळे यांनी बा त्यांना घरकुल देण्यास माहिती का डावलण्यात आलेला आहे. तरी माझी अशी इच्छा आहे की बा ह्या ग्रामपंचायत सरपंच व सचिव ज्या लोकांनी त्याच्यावर डावलण्यात आलं त्यांच्यावर बा सक्त कारवाई करून लाभार्थ्यांना घरकुल देण्यात यावे.